नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
फक्त 400 रुपयाच्या लाचेपायी पशुवैद्यकीय अधिकारी अडकला जाड्यात. सविस्तर वृत्त असे की तक्रारदार यांची गाय मयत झाली होती. मयत गायीचा विमा असल्याने शवविच्छेदन करणे गरजेचे होते. तक्रारदार यांच्या गायीचे शवविच्छेदन पोस्टमार्टम करून देण्याच्या मोबदल्यात आरोपी लोकसेवक श्री हर्षल गोपाळ पाटील व 29 वर्ष, व्यवसाय पशुवैद्यकीय अधिकारी श्रेणी 1, पशुवैद्यकीय दवाखाना विसरवाडी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार याने तक्रारदारकडून शासकीय फीचे 150 रुपये गुगल पेद्वारे घेतले. यानंतर आलोसे यांनी तक्रारदारकडून 400 रुपये लाचेची पंचासमक्ष मागणी केली व तडजोड अंती 300 रुपये लाचेची मागणी करून दिनांक 15/4/2025 रोजी गुगल पेद्वारे 300 रुपये लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली आहे. याबाबत विसरवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदरची कारवाई नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी केली. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.